कारण आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत त्या प्रश्नावर जो सध्या गावोगावी, शिवारात, शेतात आणि चावडीवर गाजतोय. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता नेमका कधी जमा होणार? शेतकरी बांधवांनो, गेले काही दिवस सतत हा प्रश्न विचारला जातोय. सरकारने GR केला पण पैसे अजून खात्यात आले नाहीत, मग तारीख नेमकी कोणती? आज आपण त्याचं संपूर्ण उत्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्याला आर्थिक बळ देण्यासाठी केंद्र सरकारने PM किसान योजना सुरू केली. महाराष्ट्र शासनाने त्यावर आपल्याला योगदान जोडलं. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना सुरू केली. दरवर्षी शेतकऱ्याला एकूण 12,000 रुपये, त्यातील 6,000 रुपये केंद्र सरकारकडून आणि उर्वरित 6,000 रुपये राज्य सरकारकडून. मागील 6 हप्ते नियमित त्यांच्या खात्यात जमा झाले. काही वेळा उशीर झाला पण पैसा पोहोचला. 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने 1932.72 कोटी रुपये मंजूर निधी केला. हा GR काढण्यात आला आहे, म्हणजे सरकारने पैशाची व्यवस्था केली आहे. आता पुढची पायरी म्हणजे तो पैसा DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने शेतकऱ्याच्या खात्यात पाठवला जाणार आहे. GR झाला म्हणजे लगेच पैसे येतील असा गैरसमज होतो, पण प्रत्यक्षात प्रक्रिया थोडा वेळ घेते, कारण लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम टाकायची असते. त्यामुळे खात्यात पैसे येण्यास थोडा वेळ लागणारच आहे. आपले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जाहीर केला आहे की 9 सप्टेंबरपासून प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे बँकांमध्ये FTO fund transfer order तयार होऊन DBTची सुरुवात होईल. खात्यात पैसे दिसण्याची तारीख काय राहील? अधिकृत माहितीसाठी 10 सप्टेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात 7वा हप्ता जमा होऊन केला जाणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, 9 आणि 10 या 2 दिवसात तुम्ही बँक खाते तपासा. आता मी तुम्हाला काही तारखा सांगतो, त्या तारखा लक्षात ठेवा. GR 3 September 2025 रोजी GR ला मान्यता देण्यात आली आहे आणि 9 सप्टेंबर 2025 ला DBT प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. 10 सप्टेंबर 2025 ला पैसे खात्यात येणार आहे. हो शेतकऱ्यांनो, 10 सप्टेंबर 2025 ला आपापल्या खाते चेक करून घ्यावे, कारण की खात्यामध्ये केव्हाही पैसे येऊ शकतात. जसं आपण बँकेतून एखाद्या खात्यात पैसे ट्रान्सफर करतो, तसं सरकारला लाखो शेतकऱ्यांच्या एकाच वेळी रक्कम द्यावी लागते. त्यामुळे काही खात्यात पैसे 9 तारखेला दिसतील तर काही 10 तारखेला दिसतील तर काही 11 तारखेला दिसतील, पर खात्यामध्ये पैसे येणार म्हणजे येणार. आता शेतकरी बांधवांसाठी काही महत्त्वाच्या उपयुक्त सूचना आहेत, त्या लक्षपूर्वक ऐकून घ्या. बँकेत जाऊन रांगेत उभे राहण्यापेक्षा प्रथम SMS mobile banking तपासा. खाते आधारला लिंक आहे का नाही हे तपासून घ्या. मोबाईल नंबर बँकेत रजिस्टर केलेला असावा. शेतकरी बांधवांनी चुकीच्या अफवांवर लक्ष देऊ नये. मित्रांनो, अखेर शेतकऱ्याच्या खात्यात 7वा हप्ता येण्याची तारीख निश्चित झाली आहे. 9 सप्टेंबरपासून प्रक्रिया सुरू होईल आणि 10 सप्टेंबरपर्यंत पैसे खात्यात जमा होतील. नक्की पैसे जमा होतील. सरकारने GR काढून निधी मंजूर केला आहे, त्यामुळे आता प्रतीक्षा संपणार आहे. जर माहिती तुम्हाला शेतकरी बांधवांना उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या गावातील शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला माहितीपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.